नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातींनुसार शासन सेवेत एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी निवृत्ती वेतन योजनेचा पर्याय दिलाय. या निर्णयाने राज्यातील सुमारे तीस हजार तर sangli जिल्ह्यातील सुमारे हजार कर्मचाऱ्यांना लाभ मिळण्याची शक्यता आहे. नोकर भरती संदर्भात एक नोव्हेंबर पूर्वी जाहिरात प्रसिद्ध झालेल्या मात्र त्यानंतर नोकरीस लागलेल्यांना जुनी पेन्शनसाठी काही कर्मचाऱ्यांनी न्यायालयात धाव घेतली होती. अनेक वर्षांच्या लढ्यानंतर त्यांना यश आलंय. त्यानंतर राज्य सरकारने न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत कालच्या मंत्रिमंडळ बैठकीत त्याबाबत निर्णय घेतला. या आदेशाने शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर maharashtra नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशी, maharashtra नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण एकोणीसशे चौऱ्याऐंशी व सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यासाठी एक वेगळा वेळ पर्याय देण्यात आला आहे. जे अधिकारी आणि कर्मचारी जुनी निवृत्ती वेतन व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय निवडतील त्यांचे भविष्य निर्वाह निधीचे खाते उघडण्यात येईल व सदर खात्यात नवीन परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन खात्यातील त्यांच्या हिश्श्याची रक्कम व्याजासह जमा करण्यात येईल. या निर्णयाने राज्यातील सुमारे तीस हजार तर जिल्ह्यातील सुमारे हजार कर्मचाऱ्यांना लाभ मिळू शकतो. मी मैदानातून पळणारा नाही, पण खासदार संजय काका पाटील यांची त्यांच्या पक्षातून तर उमेदवारी कुठे निश्चित आहे हे त्यांनाही माहीत आहे, असा टोला काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष व लोकसभा उमेदवारीचे दावेदार विशाल पाटील यांनी लगावलाय. संजय काका पाटील यांनी विशाल पाटील यांनी लोकसभेच्या मैदानातून पळ काढू नये असं आव्हान दिलं होतं, त्याचा त्यांनी समाचार घेतलाय. संजय काका पाटील यांनी नुकतीच पत्रकार बैठकीद्वारे विशाल पाटील यांच्यावर टीकेची झोड उठवली होती. त्यांनी सर्वेत आघाडीची नौटंकी करू नये, लोकात जाऊन काम करावं लागतं, मैदान तापलं की अंगाला तेल लावायचं असं होत नाही, त्यांनी मैदानातून पळ काढू नये असाही आरोप केला होता. त्याबाबत विशाल पाटील यांनीही प्रत्युत्तर दिले. पाटील म्हणाले, लोकसभा निवडणुकीचं मैदान अजून तापलेलं नाही, अजून महायुती असो वा महाविकास आघाडी अजून त्यांच्या जागा निश्चिती झालेल्या नाहीत. शिवाय उमेदवारी कोणाला हे माझ्यासह कोणाच्याच पक्षाचं निश्चित नाही. संजय काकांना त्यांच्याच पक्षातून विरोध होत आहे हे उघड आहे. असं असताना मी मैदानातून पळ काढू नये असं म्हणणं म्हणजे हास्यास्पद असल्याचं ते म्हणाले. जत तालुक्यात भीषण टंचाईची परिस्थिती निर्माण झाली असून दोन दिवसात म्हैसाळ योजनेचे पाणी पोहोचेल असं नियोजन करा, अशा सूचना आमदार विक्रम सावंत यांनी केल्या. जत येथे आयोजित केलेल्या म्हैसाळ योजनेच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी म्हैसाळ योजनेचे अधीक्षक अभियंता पाटोळे, कार्यकारी अभियंता सचिन पवार, तहसीलदार जीवन बनसोडे, प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार सावंत म्हणाले, म्हैसाळ योजनेच्या चारही मोटरी पूर्ण क्षमतेने सुरू करा. दोन तीन मोटरने पाणी सोडल्यास जत तालुक्याला पाणी मिळणार नाही. विस्तारित म्हैसाळ योजनेचे काम पूर्ण झाल्यानंतर ज्या वितरिका तयार करण्यात येणार आहेत त्या तयार करताना गावात जाऊन अधिकाऱ्यांनी सर्वे करा आणि जास्तीत जास्त तलाव कसे भरता येतील याचं नियोजन करा. याचबरोबर जत तालुक्यातील वळसंग, शेड्याळ, दरीकोणूर, अमृतवाडी या परिसरातील गावांना पाणी सोडण्यात यावं, जास्तीत जास्त तलाव भरून घ्यावे अशा सूचना विक्रम सावंत यांनी दिल्या.
विश्रामबाग परिसरात राहणाऱ्या डॉक्टरांचा बंगला फोडून घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य टोळीच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आले. या टोळीतील तिघांना अटक केली असून त्यांच्याकडून घरफोडीतील चौदा लाख एकोणतीस हजार सहाशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मुंबईतील पनवेल मुंब्रा राष्ट्रीय महामार्गावर ही सदरची कारवाई केली आहे. अंजुम इब्राहिम शेख, रफिक मेहबूब शेख आणि रमेश महादेव कुंभार अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. विश्रामबाग परिसरातील पद्मावती नगरीमध्ये राहणारे डॉक्टर वैभव माने हे फिरण्यासाठी बाहेरगावी गेले असता त्यांचा बंगला फोडून चोरट्यांनी घरफोडी केली होती. घरातील महागड्या दागिन्यांसह रोख रक्कम चोरट्यांनी लांबवली. या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली होती. या घरफोडीचा तपास करण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी दिल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पथक संशयितांचा शोध घेत होते. यावेळी पथकातील कर्मचारी विक्रम खोत यांना माहिती मिळाली की सदरची घरफोडी ही अंजुम शेख, रफिक शेख आणि रमेश कुंभार या तिघा सराईत गुन्हेगारांनी केली आहे. यावेळी संशयितांचा तांत्रिक माहितीच्या आधारे शोध घेत असता हे तिघे नवी मुंबईत असल्याची माहिती मिळाली. माहितीप्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीने पथक तयार करून संशयितांना मुंब्रा ते पनवेल या राष्ट्रीय महामार्गावरील सुखदेव ढाबा येथून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली. यावेळी त्यांच्याकडून कार, कटावणी, जॅक, मार्तूल, सोन्याचे वजन करण्यासाठीचा वजन काटा, घरातील सोन्या चांदीचे दागिने, चांदीची भांडी असा एकूण चौदा लाख एकोणतीस हजार सहाशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दरम्यान संशयित तिघेजण हे घरफोडीच्या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असून त्यांच्या विरोधात ठाणे, पुणे, सातारा आणि कर्नाटक राज्यातील विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. sangli जिल्ह्यातील शिराळा येथे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांनी शाळा महाविद्यालयाला जाण्यासाठी वेळेवर बस नाहीत म्हणून बस स्थानकाच्या गेटवर शेकडो विद्यार्थी अभ्यासाला बसले आणि वाहतूक रोखून धरत अनोखे आंदोलन केले. शिराळा तालुका हा डोंगरी तालुका आहे. सर्व तालुका ग्रामीण आहे, त्यामुळे प्राथमिक शिक्षणापर्यंत गावात सोयी सुविधा उपलब्ध आहेत. पुढच्या शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना शिराळा, इस्लामपूर या ठिकाणी जावं लागतं. त्यासाठी विद्यार्थी एस टी बसने प्रवास करत असतात. पण मागील काही दिवसांपासून शिराळा तालुक्यातील अनेक गावांना शाळा कॉलेजला येण्यासाठी व नंतर घरी जाण्यासाठी वेळेवर बस नाही, त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना पायपीट करत शाळा महाविद्यालयाला जावं लागतं. घरी जाण्यासाठी बस नसल्याने रात्री उशिरापर्यंत विद्यार्थी बस स्थानकावरच असतात. विद्यार्थ्यांना एस टीच्या गलथान कारभारामुळे वेळेवर बस नाहीत. वारंवार निवेदन देऊनही बस सुरू न केल्याने बस स्थानकावरच अभ्यासाला बसलो असल्याचं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य स्वप्नील पाटील यांनी सांगितलं. यावेळी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य स्वप्नील पाटील, शुभम देशमुख, सुजित पाटील, अनुज पाटील, अखिलेश पाटील आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाजपाचा जिल्हाध्यक्ष म्हणून सात वर्ष काम करताना संघटनेची मजबूत बांधणी केली. सर्वांसोबत महापालिका, जिल्हा परिषदेत सत्ता आणली. पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करत असल्याने सांगलीतून लोकसभा निवडणुकीला इच्छुक असण्यात गैर काय, असा सवाल माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी केलाय. जिल्ह्यात माझे कुणाशीही वैर नाही. गटबाजी निर्माण करून बाहेरच्या पक्षांना कधीच मदत न केल्याने मला उमेदवारीसाठी पाठबळ मिळेल, असा दावाही त्यांनी केलाय. याद्वारे त्यांनी sangli लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत आपणही मैदानात असल्याचं जाहीर केलंय. त्यासाठीच जिल्हाभर सर्वत्र समन्वयाने संपर्क दौरेही सुरू असल्याचंही ते म्हणालेत. देशमुख म्हणाले, भाजपाचे सध्या फक्त बावीस जानेवारी रोजी होणारे अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन एकच लक्ष आहे. त्याचा देशभर उत्सव सुरू असून त्याची जय्यत तयारी सुरू आहे. त्यामुळे आता लोकसभेच्या निवडणुकीबाबत आणि उमेदवारीबाबत कोणतीही चर्चा नाही, ती चोवीस जानेवारी नंतर होईल असे वरिष्ठांनी संकेत दिलेत. मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न वर्षानुवर्षे रखडला आहे. सरकारने एकदा दिलेलं आरक्षण सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलं. लवकरच आरक्षण दिलं जाणार असल्याचं सरकार सांगते, परंतु सामाजिक मागासलेपणा असेल अथवा अन्य बाबतीत आरक्षण कसे देणार हे राज्य सरकारने स्पष्ट करावं, अशी मागणी माजी खासदार छत्रपती संभाजीराजे यांनी सांगलीत केली आहे. स्वराज्य संघटना निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असली तरी लोकसभा निवडणुकीऐवजी विधानसभा फोकस राहणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. sangli येथे एका कार्यक्रमासाठी छत्रपती संभाजीराजे आले होते. त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मी स्वतः दोन हजार सात पासून maharashtra पिंजून काढलाय. समाजाला कशा पद्धतीने आरक्षण मिळेल याबाबत सरकारने सांगितले होते. तत्कालीन सरकारने मराठा समाजाला आरक्षण दिले, मात्र सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण रद्द केले. मागील काही महिन्यांपासून आरक्षणाची मागणी जोर धरत आहे. सरकारही लवकरच आरक्षण देण्याचं आश्वासन देत आहे. सामाजिक मागासलेपणा असो अथवा अन्य बाबतीमध्ये मराठा समाजाला आरक्षण दिलं जाणार आहे याबाबत सरकारने भूमिका स्पष्ट करावी. दिलेलं आरक्षण पुन्हा कायद्याच्या कचाट्यात अडकणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे, असंही ते म्हणाले. श्री गणेश वाचनालय व maharashtra साहित्य परिषद पुणे शाखा आटपाडी आणि श्रीमंत बाबासाहेब देशमुख फिरते वाचनालय यांच्या संयुक्त विद्यमाने सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि पत्रकारितेचे पितामह आचार्य बाळकृष्ण जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त शेटफळे येथे संयुक्त कार्यक्रम ग दी माडगुळकर स्मारक या ठिकाणी आयोजित केला होता. शालेय विद्यार्थ्यांनी गावामध्ये प्रभात फेरी काढून वाचन करा अशा घोषणा देत वाचन चळवळीचे प्रबोधन केलं. यावेळी श्रीमंत बाबासाहेब देशमुख यांच्या शताब्दीनिमित्त एक लाख पुस्तके वाचनाचा उपक्रम घेतला होता. या उपक्रमाअंतर्गत शेटफळे गावातील श्री गणेश वाचनालयामार्फत शेतकरी बांधवांनी पुस्तक वाचनात सहभाग घेतला होता. या सर्व शेतकरी पुस्तक वाचकांचा आणि पत्रकारांचा सन्मान अमरसिंह देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी वाचन चळवळीतील सदस्य उपस्थित होते. आटपाडी तालुक्यात वाचन चळवळीकडून प्रत्येक शनिवारी तालुक्यातील एका गावात जाऊन वाचनाचं महत्त्व सांगितलं जात असून याला उत्स्फूर्त प्रतिसाद सर्वजण देतात. त्यामुळे प्रत्येक गावात वाचनाची गोडी वाढत चालली असून ही बाब चांगली आहे.